महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी अत्यंत महत्त्वाची. येणाऱ्या काळात मनसेतर्फे जीवन विमा काढून देण्याचे आश्वासन, तसेच अतिदुर्गम भागात काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन देण्यात यावा. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी सेविकांचा एल्गार, मोर्चाने दणाणले वणी शहर. विविध मागण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका मदतनीस 4 डिसेंबरपासून संपावर आहेत. आपल्या मागण्याकडे लक्ष वेधण्यासाठी अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी मोर्चा काढत टिळक चौक जेल भरो आंदोलन केले. या भव्य मोर्चा आंदोलनाचे वणीकरांनी लक्ष वेधून घेतले. विविध मागण्यासाठी निवेदन एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी यांना देऊन आंदोलनाची सांगता झाली. या मोर्चात विविध पक्षाचे नेते सहभागी झाले होते. त्यांनी आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. यावेळी मनसे नेते राजीव उंबरकर यांनी आंदोलकाशी चर्चा करत त्यांना येणाऱ्या काळात मनसेतर्फे जीवन विमा काढून देण्याचे आश्वासन दिले. अंगणवाडी सेविकांना 26,000 व मदतनीसांना 22,000 वेतन देण्यात यावे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युटी देण्यात यावी. त्यांना पेन्शन लागू करण्यात यावे. पूरक पोषण आहाराचे दर तिप्पट वाढवून देण्यात यावे. मुख्यमंत्री यांनी अंगणवाडी सेविकांना मोबाईल देण्याचे मान्य केले होते, त्यानुसार मोबाईल देण्यात यावे. तसेच दुर्गम व अतिदुर्गम भागात काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन देण्यात यावा, पुरवण्यात यावी. सेविकांना आजारपणात एक महिन्याची सुट्टी भरपगारी देण्यात यावी. 10वी पास असणाऱ्या मदतनीसांना सेविकापदी भरती करावी इत्यादी मागण्यासाठी अंगणवाडी सेविकां.